कामती बुद्रुक शिवारातील शेतातून अज्ञात चोरट्याने 90,000 रुपये किमतीच्या 2 गायी नेल्या चोरून. कामती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. फिर्यादी तुळशीदास दत्तात्रय गायकवाड, वय वर्ष 24, राहणार कामती बुद्रुक, तालुका मोहोळ यांनी कामती पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक 3 फेब्रुवारी रोजी रात्री 11:30 वाजल्यापासून ते दिनांक 4 फेब्रुवारी 2024 रोजी पहाटे 4 वाजण्याच्या दरम्यान कामती बुद्रुक शिवारातील युवराज टेळे यांच्या मालकीच्या शेतातून अज्ञात चोरट्याने 90,000 रुपये किमतीच्या 2 गायी चोरून नेल्या आहेत. या संदर्भात अज्ञात चोरट्यावर कामती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस हवालदार कोटमुळे हे करीत असल्याची माहिती शनिवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.